का व काय झालं असं बापा ते काकू सोबत? आ आली नाही ते, एक दोन तास होऊन राहिले पण ते आली नाही अजून. काय माय गंगा व, एवढं टेन्शन नको घेऊ ना, येते न ते बरोबर येते. एवढी काय टेन्शन घेते तू? अशी एकटी राहते का ते? छत्री आहे न ते मिट्टू सारखी. मला तर बाई शांताबाई यावेळ ना तू काहीच म्हणजे असं काहीच लक्ष देता नाही दिसून राहिली तू. नाही काय कोणत्याही गोष्टीचा लवकरच हे करते, विल्हेवाट लावतो बिचारे, पण या वेळेनं गोष्ट संपूनच नाही राहिली बिचारे. तू का नाही म्हणतात टांग टाक, मग गोष्ट सम संपते. तू लक्षच नाही देऊन राहिली आजकाल इकडे. ए तर माय बाई तसं नाही हो माय गंगा, तसं नाही, धीर धर तू, करतो मी, मीच करतो बरोबर, सगळं करतो मीच, टांग टाकतो म्हणत लक्ष देतो. आणि आतापर्यंत काय लक्ष देऊन राहिली का मी? लक्ष देऊनच राहील ना मी, टेन्शन नको घेऊ तू, होते सगळं बरोबर. नाही तर काय माय शांताबाई, ओ my लयस पुरीची वाक्य आहे वो बापा, लयस वाक्य आहे. आता तुम्हाला कसं सांगू माय मी, तुम्हालाच तर माहित आहे. काय माय गंगाबाई व ते भानने राहून राहिले ते वाला भान राहिले. हा बरं बरं ठीक आहे, वाक्य आहे तिचे आम्हालाही माहित आहे. आता कडू ना सगळं बरोबर होते ना, टेन्शन काय घेते तू? आता काकी गेली, काकी काही चांगलं असेल तिच्यासोबत म्हणूनच थांबली ना ते, काही वांगलं गिंगलं बोलली गेली असती तर लवकरच वापस आली असती नाही काय? कुठं माय रश्मी, चांगलं वांगल्याचं नको पाहू, बेकार माणसाकडून चांगल्या गोष्टीची अपेक्षा मला तर कधीच नाही राहत बाई. होऊ शकते तिच्यासोबत ते भांडण करत असन, होऊ शकते तिने तिला मारलं असन. हा विविध नाना प्रकारच्या गोष्टी आहे त्या बाईच्या विरुद्धात, काही सांगता नाही येत माय ह्या जमान्यात व बापा. ते गंगाला शिदी शिदी कर लागते म्हणू शकते तर काय आहे बापा. गंगे, अ गंगे वा गंगे, अ गंगे, अमाय व बापा काय झालं व बापा? काकी काऊन लढून राहिली व? आ काऊन लढून राहिली अशी लंगडत लंगडत काऊन आली बो तू? थांब थांब शांता, पहिले या काकीला स्टूलवर बसो, बस स्टूलवर. काय झालं हो काकी? अहो, काय विचारतो माय व शांते, काय विचारतो माय, नाक गेली हो बापा, मी तिच्या घरी नाक गेली. हट्ट बापा माय त्या पोरीले फटका बसला ना, मले फटका बसला हो बापा. आता माय बाई कायचा फटका हो बापा काकी? माय बाई काकी फटका म्हणजे मारलं गिरलत नाही होतीन तुले? अव काय विचारतो माय गंगा, त्या पोट्टीचे चांगले केस ओढले, चांगलं नाक रगडलं तिचं पायानं, तोंड दाबलं, अजून काय सांगू बापा. न मले असा घुसाडा मारला होती ना, एका लाटीत मागं पाडलं बापा. अहो कसं काय झालं तर कशीच सांगू अव ते दृश्य सांगताना मला बिचार एवढा एवढा म्हणजे अंतकरण एवढं भरून येते का काय सांगू आता. <laughs> बरं व काकी रडू नको ना माय, रडू नको ना, काय झालं कसं झालं सांग तर सही पहिले. आ काऊन मारलं तिनं? आ अव शांत मी गेली बिचारी इकून पहिले न बसली त्या पोरीजवळ. अव माय व देवा रामा, अव माय व कशी सांगू बापा, अंग थरथर कापून राहिला, अंगाला काटे आले पाय मायवाले. अरे देवा, हे तर माय बाई काकी, अहो काकी पहिले लढणं आवरणं माहिती आहे, लढणं आवरणं. त्या पोरीनं किती सोचाव बापा. आ तू तर म्हातारी बाई असून मार फिसक्या घेऊन राहिली, एवढं लढा लागते का व? आणि भले मारलं असं पण मार लढून राहिली बिचारी काकी तू. आ ते लहानशी लहानशी पोर किती सोचून राहिली बिचारे. आपण लावू ना विल्हेवाट लावू ना त्याचा, पहिले तू लढ ना आवर बापा ते वाला. तुले काय आहे रश्मी, म्हणजे मला काही मन गिन काही आहे नाही काय? आ बोलणं टोचत नाही का मला? तिनं मला एवढा खोळावर पाडलं, ते खोड लागलं माझ्या पायाला, पाय लचकला आणि तू म्हणून राहिली लढून राहिली.
काय माय रश्मी, फुलाची तर सूट ठेवत जाय. हो काकी, मी किती वेळची विचार राहिली बिचार तुले, कसं झालं काय झालं, ते लढणं सावरून नाही राहिलं म्हणून म्हटलं बाई तिनं जाऊ दे, तू त्याचं टेन्शन नको घेऊ. हा पोरीच आहे ना आम्ही, ते तेवढ्याचं टेन्शन नको घेऊ तू. हम्म अहो शांते पाय, मी इथून गेली का नाही पहिले, तर इथून गेल्याबरोबर नाही काय तिथं मी बसली, ते पोरगी जेवणच करून राहिली होती, जेवण करून राहिली होती, ते कमली आली बाहेरून. अहो आम्ही गोष्टीच करून राहिलो, कमली बाहेरून आली, तिला सटवे झून कशी राहिली म्हणे, तिच्या पाचचं जाऊ लगे लगे ताटही फेकलं बिचारे, आणि ताट फेकलं तर फेकलं, केसही धरले, शिनाल मिनाल किती रंगाची बोलली तिले. आणि गंगीच्या घरी काऊन गेली, आणि गंगीने तुला दवाखान्यात काऊन नेलं, तू गंगीसोबत काऊन बोलली, त्याच्यासाठी तिने एवढं मारलं तिला, एवढं मारलं. मग मी गेली बिचारे सोडवाले, तर काही नाही तिने मलाही मागून लात मारली, त्या पोट्टीला मारलं चांगलं, समोर ढकललं. मी चालली आली बाई, मला बिचार मारून टाकत होते. तर बाई त्या पोट्टीच्या पाय पाय ठेवून चांगली रगडून राहिली होती तिचा पाय थे, असं झालं बिचारे ते. न मलाही भली नालायक नालायक शब्दात बोलली होते, काय काय सांगू बाई, सुनीच्या हाताखाली टिकली नाही म्हणे, म्हणून तशी वांजटी एकटी पडली आहे म्हणे, काय काय रंगाची नाना प्रकारची बोलली बाई ते. आता काय सांगू तुले, एवढं सगळं सांगणं होतं माझी शांते, पण लय बोलली ते. माय बाई त्या कुत्रीत एवढी हिंमत, आ एवढी रंगारंगाची तुले बी बोलली न त्या पोट्टीला तर बोलतेच बोलते ना, एवढ्या सगळ्याच्यात गंगाचं नाव आ काय केलं मी गाठोडा खाला त्या बापाचा, माय नाव घेते ते सटवी, जवा तवा जवा तवा शिनाल कुठची. आ लय झालं म्हणा तिचं आता, लय झालं, मला तर सहन नाही होऊन राहिलं, चल तिच्या घरी. आ तिनेही मारलं तुला आहे ना, आता तुलाही मारलं तिनं, कुत्री ना, चल तिच्या घरी लवकर चल. हव गंगाबाई चल लवकर चल. आ लयच हरामी निघाली होते, म्या म्हटलं धकान धकलून गिकालून दिलं असेल म्हटलं, मारलं म्हणते हो बापा बुडीले, चांगली मारत होती म्हणते बापा बापा बापा, एवढी हिंमत तिची. आ गाव बाजारी गाव कुटारी तिले असं म्हटलं म्हणजे शिनाल. मग रश्मी मजाकीची आहे का ते? नाही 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 नाही, हे तर एकदम तिने मर्यादा पार करून टाकली हो. आता काकीवर हात उचललं म्हणजे बापा बापा बापा, तिच्या मायवर तिनं असं हात उचलला काय, तिच्या बापावरही असाच उचलला असेल तिनं. आ त्यागल्या संस्काराची आहे म्हणून त्यागलेपणा करते न ते, हेमाड तोंडी उदास तोंडी, वाटलं नाही बाई एवढ्या रंगारंगाची निघन म्हणून. चल लवकर. आ आत्ता माया गेली धीमाकात, चांगली सटकवतो दिले, चल लवकर चल. नाही नाही चल ना. आ तिने टाकीले मारलं ना, अशा झिपोट्या धरतो न तिच्या चार चौकात घुमवतो न पोलीस ठाण्यात जाईन तर जाईन, एक तर आज ते मरण नाही तर मी मरण, गंगाबाई मी शब्दानं मला कोणी म्हटलं तर मला आता सहन नाही होत ना, तिथे एवढ्या दिवसात सहन करून राहिली मी, सहन मायापर्यंत गोष्ट ठीक होती, आता काकीवरही गेली. आ वांडाय म्हणा, थांब म्हणा आता. काय माय काजल बाई भल्ली पागल झाली हो त्या वकिलाच्या घरापायी तू, त्याच्या पोराला फसवतस तू, चांगली फसवतस बाबा. अं कलावती कमालचं घर आहे का ते? अहो स्वप्नातही मी तसं घर नाही पाहिलं होतं. काय आलिशान तो पुढचा त्याचा हॉल, काय आलिशान त्याचं वरचं ते झुंबर, काय त्याचं सोफा, काय त्याचं डायनिंग टेबल, बापा बापा बापा, आणि काय तिच्या साड्या हो बापा. पैशावरच चालते ना दुनिया.
आ काय करते या भिकाऱ्याच्या घरात राहून त्याच्यासोबत लफडे ठेवून मस्त पैसा कमावून मस्त राहू आपणही, चांगलं घर बांधू. आ अहो हे सोच ना तू. हो ना माय, पाहण्या लायकच होतं आणि आपली सासूही पाहायला मस्त होती हो, बारकीच बारकी होती पण पाहायला मस्त होती आपली सासू, नाही काय? <laughs> घे हो माय, इथं दुधात पाणी नाही पाण्यात दूध नाही सांगून राहिली माय सासू चांगली होती. घे हो माय बाई. <laughs> तू तर असेच स्वप्न पाहून राहिली वाटते दिनदहाडे. नाही तर काय माय काजल, कायच्या गोष्टी करून राहिल्या बापा तुम्ही? सासू सुना नवरा काय लफडन मफडं कायच्या गोष्टी चालू आहे बापा? अव श्रद्धा, आम्ही त्या दिवशी वकिलाला भेटायला नाही गेलतो काय? त्या डोंबडीच्या नावावर दोन एकर वावर त्या नावावर करासाठी, हा त्या केसीसाठी आम्ही तिथे गेलो होतो. तर तो तर घरी नव्हता, त्याची बायको घरी होती. आणि त्याचं घर हो बापा काय सांगू तुले. आणि त्याची बायको तर बापा एवढ्या चांगल्या चांगल्या साड्या घालून होती आणि त्याच्या घरात एवढे चांगले चांगले वस्तू होत्या का काय सांगू तुले. म्हणून म्हटलं आम्ही का तिथंच त्याचेच लेकर आहे म्हणते, तीस एकतीस वर्षाचा आहे म्हणते आणि एक बत्तीस वर्षाचा आहे म्हणते, तर दोघीसाठी दोन आहे आमच्यावाल्या. तर आम्ही त्याला फसवतो म्हटलं नाही काय. मग नाही तर काय माझी श्रद्धा, तुला तिथंच फसवाले पुरते. तिले तीन आहे का दोन आहे माहित नाही मला बरोबर. त्याला तिसरं जर पोरग असेल ना तूच फसव त्याले, तू याही मस्त लाभा लाभ होऊन जाते. नाही हो बाबा, मी असे काम नाही करत बापा. अहो काय होते व, पैसा खाऊन घ्यायचा मस्त ना लगून जायचं, काय होऊन राहिलं? आम्ही आतापर्यंत तशीच कामं करत आलो, तू तशीच कामं कर, ती माय तशीच काम करत आली. हो ना तर अ, कले व कले, अय काजले, अमाय काय झालं हो बापा एवढ्या घाई घाईन आली? हा काय झालं म्हटलं? काय सांगू माय, मायकून एक गलती झाली बिचारी, या डोंबरीने मारायला गेली आणि तिथं होती बिचारी ते गोदाक्का काईवाली साडी घालून नेतात काय ते दोन बुचेवाली, ते आली आणि ते बसली तिच्याजवळ. मला रागा रागात काली बिचारी तिचे केस ओढले आणि ते आली मला धराल तिला सोड म्हणून डोंबरीले. तर काही नाही माय, तिले मी मागून लात मारली आणि चांगलं तिलाही लागलं आणि तिले पाडलं मी आणि तिलाही लागलं, मग मारल्यासारखंच झालं ते. तर बिचारे ते गेली धावत धावत घरी. आणि आता काय माहित बाई शांताबाई फांताबाई पुऱ्या घराला घेऊन येते काय माहित ते. माय व तुला त्या बिचारे म्हणजे मकर मछली हात लावल्यासारखं काम केलं आता. घे व माय, त्या डोंबडीपर्यंत मारण्याची गोष्ट ठीक होती, बुडीलाही मारून दिलं तुनं. हा काही वयाची मर्यादा आहे का नाही? हो बापा, बोलण्यापर्यंत ठीक आहे, मारणं एकदमच झालं ना कमले ते. हो ना बिचारे, आता हो आता काय करू? आणि ते पोट्टी कुठे गेली? हा ते पोट्टी सांगत जाय ना अजून, ते कमी नको समजू तिले. कुठं आहे ते? तिला हाय मी बांधून ठेवलाय तिथं. हा आता काय करू ते सांग ना पहिले, तिची व्यवस्था बरोबर केली आहे मी तिकडे, पहिले सांग काय करायचं ते आता. बरं बरं टेन्शन नको घेऊ, कली कलावती कमला एकाच नावाच्या आणि एकाच राशीच्या आहे आपण, बरोबर समजते आपल्याला काय करायचं काय नाही. तर चल ना जादूटोना करू ना, काय करायचं काय नाही विचार करू आपण. चल चल काय करायचं पाहू आपण, चल बरं. कुठं चलतं? अहो चल ना माय, चल ना त्या पुट्टी जवळ तर चल. हा पाहू ना तिथे गेल्यावर काय करायचं आणि काय नाही तर. चल बरं, सांगतो कलावती मला दिमाग, चल लवकर. हा हो चला. आणि काय होतं ट्युशनला चालली होती ना, इथं काय करून राहील तू? अ, काही नाही चालली मी ट्युशनला चालली. हा जाय मग. <laughs> मस्त बांधून ठेवलं. हो मस्त बांधून ठेवलं बापा, गया गिया म्हणजे एकदम उतरली डायरेक्ट पासून डायरेक्ट वरती हाय ड्रेस स्वर्गवास. <laughs> काय माय डोंबळे हो बापा, कलर घेऊन काय आम्हाला तुला लय बेकार काम केलं हो बापा. काऊन बापा एवढ्या भार बांधला होईल तोंड गिंड काऊन पार चपकल्या आणि झालं. अव तोंडाला जोर कसा हाय, चांगली चबर चबर करते ना ते बुडी गेल्यावर चांगलं तोंड रगडलं पाय ठेवून चांगलं मातीत पुचकारलं इथं तोंड बांधलं आता इली इथं. हा म्हणजे मी म्हटलं हे जर पयन घेऊन म्हटलं सोडून तर बाई म्हटलं बेकार काम होऊन जाईल म्हटलं, मग माझ्या नावाचा डंका वाजन म्हटलं हे. म्या म्हटलं इली भ्याव राहिलं पाहिजे म्हणून हे म्हणजे समजा सोडायला गेली का डायरेक्टली फाशी डायरेक्ट वरते बस.
नाही काय? आ आता नाही काय काय करायचं सांग लवकर. आता काय करायचं सांगू काय? लाविले सुंगणीचं इंजेक्शन, सुंगणीचं इंजेक्शन लाव तू, मग सांगतो काय करायचं आहे तर. अमा इंजेक्शन काय ले हो बापा? अ तुला इंजेक्शन देतो, लाव तू इंजेक्शन. चांगला पलटवार करायचा आहे आता आपल्याला. लाव इंजेक्शन. मला इंजेक्शन घेणे लावतायत बापा. काजल तुला लावतायत तर लाव बाई, मला लावतायत बापा. काही फालतू कुठेही लागून गेलं तर लाव ना हो, लाव ना. आपल्याला काय करायला लागते, ढोरासारखं लावणं, घे ना कुचक चांगली जोऱ्यानं, बस अन बस सुंगणी होऊन जात तिले. माय बाई इंजेक्शन आणलं वाटते बाई, तुम्ही किती हुशार हो बापा. मग आमचं काम असते आहे ना, एखादा नाही फसला तर मग काय झालं, सुंगणीचं इंजेक्शन द्यायचं आणि तिचे पैसे उधाडून चाललं यायचं बस. जाय बाई कले तूच दे. आहा, पोटात, अरे देवा, अरे रामा, व मारून टाका ना माय, त्याच्यापेक्षा मले मारून टाका ना माय. व पाय पाय पाय, तिच्या तोंडाला जोर पाय किती आहे. हा जोर आले, मारून टाका ना म्हणते हेक्कळ बोलल्यासारखी. अव तडपू तडपू मरूनच तर राहिली शेवटी. आ बोलणं अंगावर यांना खाली शानपणावर राहिली जास्तीची, जसं होते तसं होऊ दे त्यासोबत. वांडाय बकरी माय ओ बापा, आजूबाजून तर कोणीच नाही बाई. नाटक तरी कसं करा, कोणतरी पाहिजे होतं बापा. हा कोणतरी पाहिजे होतं ना, नाटक करायला बरं झालं असतं. हं, कोणी हायच नाही ते वजं काय उरार वागू मी टकू आहे खाली गडे. माय माय तेव्हा तेव्हा बुड्या येऊन राहिले माय. माय आसू निघणे डोळ्यातून, माय झुटे मोठे आसू काढा लागन बापा आता. माय कशी काढू बापा, बाम गिम लावा लागू ती बिचारे डोळ्याले, पाय डोळ्यातून पाणी नाही पडून राहिलं. हेच तर माय काय करून काय नाही तर बापा. अरे देवा रामा, काकी वा पाय ना काही करता येत असेल तर पाय ना काकी. आ, काकी पाय ना बापा, पोरीले काय झालं काय नाही तर. काकी वा काकी, अरे देवा रामा, रघुनाथ जरा पाय ना बापा. अरे पहले हुआ क्या वो तो बता, इतनी जोर जोर से चिल्लाई जा रही है. अरे पहले बता तो सही क्या हुआ. चला तर मग माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आजच्यासाठी एवढंच. पुढला भाग आपण उद्याच्या भागामध्ये पाहू. चला तर भेटूया मग पुढल्या भागामध्ये. नमस्कार.